संयमाच्या सर्व सीमा, संयमाच्या सर्व सीमा सहज पार करताना मुखवट्याच्या पडद्याआड, मुखवट्याच्या पडद्याआड ती लपवलेली आसवे गाळण्या अगोदर तत्परतेने सावरताना मी पाहिले त्या बापाला, मी पाहिले त्या बापाला संकटाला तोंड देताना, संकटाला तोंड देताना छातीवर दगड ठेवून आयुष्याचा प्रत्येक वार, छातीवर दगड ठेवून आयुष्याचा प्रत्येक वार हसत हसत चाहताना मी पाहिले त्या बापाला. सर्वांची स्वप्न पूर्ण करता, सर्वांची स्वप्न पूर्ण करता आपल्या स्वप्नांना तिलांजली देताना, सर्वांची स्वप्न पूर्ण करता आपल्या स्वप्नांना तिलांजली देताना मी पाहिले त्या बापाला, मी पाहिले त्या बापाला रोज रोज मरताना. धन्यवाद. माझी कविता आपल्याला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा.